दहा महत्त्वाच्या किचन tips. नंबर एक, पालेभाजी किंवा कोथिंबीर टिकवण्यासाठी ती वर्तमानपत्रात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवावी. यामुळे भाजी खराब होणार नाही. नंबर दोन, कडधान्यांची भाजी बनवत असाल तर ते रात्रीच भिजत घालावेत. यामुळे ते पटकन शिजतात. नंबर तीन, इडली चविष्ट होण्यासाठी तीन वाट्या इडलीचा तांदूळ असेल तर एक वाटी उडदाची डाळ घ्यावी. नंबर चार, मळलेली कणिक जर उरली असेल तर अशा वेळी त्याला साजूक तूप लावून फ्रीजमध्ये व्यवस्थित झाकून ठेवावे. कणिक काळपट पडत नाही. नंबर पाच, ओठ जर काळे पडले असतील तर रात्री झोपताना दही लावावे. सुकल्यानंतर हलक्या हाताने ओठांवर बोट फिरवून मग धुवून टाकावे. नंबर सहा, कधीही झोपताना पोटावर झोपू नये. यामुळे लवकर म्हातारपण येते. नंबर सात, पावसाळ्यामध्ये बिस्किटं, टोस्ट असे पदार्थ मऊ पडतात, तर अशा वेळी ती हवाबंद डब्यात ठेवून त्यामध्ये चमचाभर साखर घालावी. नंबर आठ, साखरेचा पाक बनवताना त्यामध्ये लिंबाचा रस घालावा, ज्यामुळे पाकाचे साखरेत रूपांतर होत नाही. नंबर नऊ, पोहे बनवताना ते चिकट होऊ नये यासाठी पोहे भिजवून झाल्यानंतर फोडणी करण्याअगोदर त्यामध्ये थोडासा लिंबू पिळावा. नंबर दहा, कढी अधिक चवदार होण्यासाठी ती कुकरमध्ये बनवावी, ज्यामुळे ती उतू जात नाही आणि जास्त वेळ उकळवता येते. तर तुम्हाला या tips कशा वाटल्या हे कमेंट्स करायला विसरू नका. त्यासोबतच Ujwala's kitchen या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.